नमस्कार मंडळी, मी आलोय सध्या माझ्या गावी कोकणात. आणि कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते किनारे, येथील पर्यटन स्थळे, हिरवीगार झाडी आणि नागमोडी वळणे. तर मित्रांनो, कोकणातील नैसर्गिक वारसा आजही काही छोट्या छोट्या गावांनी जपून ठेवलेला आहे. त्यातील एक गाव म्हणजे माचाळ. माचाळ हे गाव कोकणातील mini mahabaleswar म्हणून एक ओळखले जाते. तर आज आम्ही त्याच ठिकाणी फिरायला चाललो आहे, आमच्या गावातील सगळी पोरं. तर हा एक व्हिडिओ एक नैसर्गिक सानिध्यात, एक व- पावसाच्या वातावरणात एक खूप छान व्हिडिओ होणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माचाळ आता हे गव्हर्नमेंटने डिक्लेअर केले आहे की कोकणातील एक mini mahabaleswar असं स्पेस आहे. ते समुद्र चौपाटीपासून साडेचार हजार किलोमीटर उंचीवर आहे.
हजार फूट.
म्हणजे तिकडे इतकं थंडगार वातावरण आहे ना, तुम्ही महाबळेश्वरला गेल्यासारखं तुम्हाला वाटून जाईल. आजही तिथले लोक नैसर्गिक वातावरणात आत राहतात. तिथली लोकवस्ती जास्त नाही, एक साडेतीनशे चारशे लोकांची वस्ती आहे. आजही तेथील लोक तेथील वारसा, नैसर्गिक आदिवास जपून आहेत. तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे हा व्हिडिओ. आपल्या विशाळगडापासून एक ते दीड तास चालत आपण माचाळला पोहोचू शकतो, किंवा माचाळहून जर ट्रेक करून तुम्हाला विशाळगडावर जायचं झाल्यास एक ते दीड तासात तुम्ही विशाळगडावर पोहोचू शकता. हा रूट आम्ही आम्हा म्हणजे अ, माझ्या गावावरून म्हणजे विलवडे ते माचाळ असं आमचं ट्रॅव्हलिंग असणार आहे. ते एक तीस पस्तीस किलोमीटर असेल माझ्या अंदाजे. माचाळचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे एक मुचकुंदी ऋषींची गुहा आहे आणि मुचकुंदी नदीचा उगम तिथूनच झाला असे मानले जाते. आणि तिथे पूर्णतः डोंगराळ भाग आहे, उंच उंच डोंगर आहे. तिथे अनेक प्रकारची वैश वनस्पती, औषधी वनस्पती तिथे सापडली जाते. तर आता आम्ही स- आता मुंबईवरून सध्या आलोय, अर्धे जण पुढे गेले आहेत, आम्ही चौघ जण पाठी आहेत. तर आता घरी जाऊन फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून आम्ही सगळी पोरं माचाळसाठी निघणार आहोत. आम तर आमचा बेत होता बिर्याणीचा, तर बिर्याणीची तयारी इकडूनच झालेली आहे. आम्हाला मुंबईवरून यायला उशीर झाला, तोपर्यंत पोरांनी सगळी तयारी केलेली आहे. तर ती दाखवू शकत नाही कारण की आधीच तयारी झालेली आहे. तर आपण पुढच्या पुढे काय काय होतं ते इंटरेस्टिंग बघूया. आधी आता घरी चाललोय.
ही आहे आमची वाडी. इथे आतमध्ये दोन मिनिटावर आमची घरं आहेत, कानसेवाडी. हा सर इथून दोन किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर मुंबई गोवा हायवे, इकडे गेल्यानंतर विलवडे स्टेशन. चला आता आपण वाडीत जाऊया. वाडीत प्रवेश केल्यानंतर हिरवीगार झाडे आपल्याला दिसते.
बापू शेत के लिए.
हे आहे पावसातील कोकणातील निसर्ग, कोकणातील सौंदर्य.
एका एका टायमाला अजून एक पण
चले हम इधर से जा रहे.
दोघात एक पण नाही करू.
हा चल येतो चल. याला पांदल बोलतात, याला बेडं बोलतात. अशा प्रकारची बेडं कोकणात तुम्हाला सगळीकडे दिसायला दिसतात. आणि हे आहे माझं घर. तर मी आता घरी पोहोचलोय. तर मित्रांनो इथून पुढची व्हिडिओ आम्ही निघू तेव्हा करू. तर भेटूया जेव्हा आपण प्रवासाला सुरुवात करू तेव्हा. तर मित्रांनो माचाला जाण्याची तयारी आमची झालेली आहे. बॅक साईडला बॅक साईडला तुम्हाला गाडी दिसत असेल, त्या गाडीतून आम्ही जाणार आहेत. आम्ही नाही म्हणाल तर एक दहा ते पंधरा जण आहेत. आणि आमचा आजचा बेत बिर्याणीचा आहे. तर बिर्याणीचा टोप गाडीमध्ये पोचलेले आहेत आणि आम्ही सुद्धा लवकरच निघू. तो प्रकाश, राहुल, यश, साहिल, पवन, राज, पंकज, सौरभ, तिथे स्वप्नील आहे, सूरज आहे, मंदार दादा, तिघेजण पाठी आहेत. आणि ही आपली गाडी आहे, या गाडीतून आपण जाणार आहोत.
तर मित्रांनो, विलवड्यातून निघाल्यानंतर आम्ही पोचलो भांबेड्यात. भांबेड्यात आम्ही सगळ्यांसाठी वडापाव घेतलेत, समोसेपाव घेतलेत आणि आपण तिथून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आमचा ड्रायव्हर जो होता रोशन, जरा हेवी ड्रायव्हर होता, त्यामुळे त्याने सगळ्यांनाच पाठीमागे टोप धरायचं काम लावलेलं होतं. आमचा प्रवास हा कोचरी मार्गे केळवली मार्गे माचाळ असा असणार आहे. आणि थोड्याच वेळानंतर आम्ही वरती उंच डोंगरावर पोहोचल्यानंतर दाट धुक्याची सावल आम्हाला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती उंच दरी इथे आपल्याला दिसतात आणि हिरवीगार झाडी सगळीकडे दिसते. या प्रवासाचा आनंद घेत आम्ही माचाळच्या ठिकाणी पुढे जाणार आहोत. जसजसं आम्ही पुढे निघत गेलो तसं तसं धुकं आणखीन दाट होत गेलं. दोन्ही साईडला खाली उंच खोल दऱ्या आहेत, त्यातून आम्ही जातोय. आणि मित्रांनो, इथले काहीच दिसत नाही, तुम्ही फक्त निसर्गाचा आनंद घ्या.
दोन्ही साईडला दर्या. आता गाव जवळ आलं. जाऊ वरती आणि मग येऊ नाही मग येताना आपल्या साईडला रस्ता येणार. पाऊस काय असंच असणार. काही सपोर्ट नाही ना. आलो आता कोकण. हे दगड बघ असले आले. त्या आयला एक दगड आला रे. काय आला? नाही वरती वरती जाऊ, वरती येताना काम करायला मिळेल सरळ.
तुझा पैसा तुझा पैसा गव्हर्नमेंटने काय केलंय?
अरे ए हे बाय खाली बा आयचा हो काय काय एवढं कायच दिसत नाही. या बघ या बघ. हे त्याच्या ए त्यात बागबुक करायला सांग. नाही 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 करत आहे. अरे अरे लाईट लाईट अरे नाही नाही नाही.
तुम्ही जर मित्रांनो निसर्गप्रेमी असाल तर तुमच्यासाठी माचाळ हा एक परफेक्ट प्लेस आहे. तुम्ही ट्रेक करण्यासाठी सुद्धा जाऊ शकता. डोंगर बघा, कातळामध्ये कोरलेले डोंगर डोंगर आहेत. शेवटी मित्रांनो आता आपण माचाळला पोचलेलो आहोत. आता आम्ही गाडीतून उतरतोय.
तर मित्रांनो, आता आपण माचाळला पोचलेलो आहोत आणि इथे पोचल्यानंतर आम्हाला एक दिशादर्शक बॅनर इथे आपल्याला भेटलेला आहे. तर या बॅनरनुसार या ठिकाणी ह्या साईडला या बाजूला मुचकुंदी ऋषींची गुफा आहे आणि मुचकुंदी नदीचे जे उगमस्थान आहे ते याच ठिकाणाहून चालू होते. आणि या ठिकाणी हा जो रोड दिसतोय, आमची इथे गाडी आहे, तुम्हाला धुक्यामुळे दिसणार नाही बहुतेक. आम्ही टोटल वीस जण आलो आहे. तर हा रोड जो आहे सरळ पुढे विशाळगडाकडे जातो आणि इकडे जे माचाळवाडी आहे, गाव आहे, ते याच ठिकाणी इकडे पुढे आहे.
मित्रांनो, आपला इथून आता प्रवास जो आहे ते मुचकुंदी ऋषींची गुहा बघायला आपण चाललो आहे. आणि मुचकुंदी नदीचा उगम कुठे होतो तिथे दोन कुंड आहेत, ती कुंड पाहण्यासाठी चाललेलो आहे. चला तर मग.
हे मरळ आहे, मरळ आहे.
मित्रांनो, प्रकृतीचे एक सुंदर रूप आपल्याला माचाळ इथे गेल्यानंतर पाहायला मिळतं. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर इथून पुन्हा रिटर्न तुम्ही घरी जाण्याचा मोह कधीच करणार नाही. एवढं भारी इथलं निसर्ग आहे. चारी साईडला धुकं दाट. बऱ्यापैकी इथून पुढे आपला जो प्रवास आहे तो पायी चालत आहे. हा जो आपला आहे हा रोशन आहे. हा पूर्ण व्हिडिओमध्ये कुठेच दिसत नाही कारण तो पुढे गाडी चालवत होता. तर इथून पायवाट तुडवत तुडवत आम्ही पुढे आपल्या प्रवासाला लागलो आहे. हा प्रकाश कानसे, त्याच्या पाठी मंदार दादा, ते सैर महाराष्ट्र चॅनलचे मालक. तर मित्रांनो, सैर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सुद्धा सपोर्ट करा जसे मला सपोर्ट करताय. ही गावची पायवाट.
आपण जिथून गाडीतून निघालो मित्रांनो, तिथून मुचकुंद ऋषीच्या गुहेपर्यंत जाईपर्यंत बऱ्यापैकी सगळा चढच आहे, म्हणजे डोंगराळ भाग असल्यामुळे उभा चढच आहे. तर काळजी घ्या वरती जाताना, निसर्गाचा आनंद घ्या. पाण्याच्या बॉटल वगैरे जवळ ठेवा, जेणेकरून जर तुम्हाला दम लागला तर पाणी पिऊ शकता. नाही तर येथील नैसर्गिक पाणी जसं की मुचकुंदी नदीचा झरा वगैरे तर पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहेच आहे, तिथे देखील आपण तुम्ही पाणी पिऊ शकता.
आता येतं ना चांगला शॉट.
हायस्कूल आहे तिथं, शाळा बारकी, कॉलेजला खाली जायला लागत.
मग म्हणून रोड केला ना तर त्याने.
अरे आत्ता आता ह्या रस्ता झालाय सात आठ वर्षापूर्वी. आधीचे लोक भेजत चालत जायचे तिथे.
कोकण म्हटलं की पावसाळ्यात हे दृश्य तुम्हाला हिरवंगार सगळीकडे दिस दिसायला येतं. तर मित्रांनो, नक्की आमच्या कोकणात या. हे आहेत अक्षय कानसे, अक्की कानसे या यूट्यूब चॅनलचे मालक. तर अक्की कानसे या यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कोकणातील ह्या पायवाटा कोकणातील सौंदर्य दाखवतात पावसाळ्यातील. तर मित्रांनो, ह्या पायवाटेवरून चालण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर मित्रांनो, मुचकुंदी नदीचा उगमस्थान जिथे होतो तिथे दोन कुंडे आहेत. तर त्या कुंडांवर कोणीही चप्पल घालून किंवा पाय ठेवून उभं राहू नये. त्याला एक आध्यात्मिक आणि ऐतिहासिक असा वारसा लागलेला आहे. तर तेथील पावित्र्यता जपणे हे आपलं काम आहे, त्यामुळे कोणी यातले प्रकार करू नयेत.
मित्रांनो, माझ्या पाठीमागे जी दिसते ना ती मुचकुंदी नदीचं उगमस्थान आहे. इथून मुचकुंदी नदी उगम पावते आणि पूर्णगडपर्यंत पूर्ण Ratnagiri जिल्ह्यामध्ये वाहत जाते. आणि इथे मुचकुंदी नदीचं काही दोन कुंडे आहेत, तुम्ही पाहू शकता मुचकुंदी नदीचं उगमस्थान. ही आहेत मुचकुंदी नदीतील दोन कुंडे आणि हे मुचकुंदी नदीचे उगमस्थान. इथून मुचकुंदी नदी पूर्णगडपर्यंत वाहत जाते.
आम्ही मुचकुंदी नदीच्या उगमस्थानाजवळ पोचल्यानंतर आणखीन एक कोल्हापूर ट्रॅकर्स नावाचा एक पन्नास जणांचा ग्रुप तिथे भेट देण्यासाठी आला होता. ते मित्रांनो विशाळगडापासून मुचकुंदी ऋषींच्या गुहेपर्यंत ट्रॅक करत चालत आले होते पायी वाटेने. तर मित्रांनो त्यांना एक दोन ते तीन तासाचा कालावधी लागला होता, कारण आता सध्या वाट पावसाळी असल्यामुळे सावधपणे चालावं लागतंय, रस्ते बुलबुलीत आहेत, त्याच्यामुळे त्यांना काळजी घेऊन चालावं लागते. तर त्यांना अडीच दोन ते तीन तास त्यांना यायला लागले होते. ट्रेक करून पुन्हा रिटर्न विशालगडाकडे जाताना सुद्धा तेवढाच वेळ म्हणजे दोन तीन तीन तासाचा कालावधी लागतो. चला आता मुचकुंदी नदीचे उगमस्थान पाहिल्यानंतर आपण वरती जाऊया मुचकुंदी ऋषींच्या गुहेपाशी. मित्रांनो पाहू शकता तुम्ही उंच असे डोंगर आम्ही चढत चाललोय. हे आमच्यासोबत हे कोल्हापूर ट्रॅकरचे त्यातले माणसंसुद्धा जे लोक आहेत ते सुद्धा आमच्या पाठोपाठ येऊ लागलेत. अर्धा तास चालत वरती आल्यानंतर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत मुचकुंदी ऋषी यांच्या गुहेपाशी. सध्या आपण माचाळ गावातील मुचकुंदी ऋषी यांच्या गुहेपासून पोहोचलो आहोत. चारी साईडला दाट धुका आहे, ही त्यांची गुफा आहे आणि या गुहेचं प्रवेशद्वार दाखवतो तुम्हाला. हे या गुहेचं प्रवेशद्वार आहे आणि गुहेत आतमध्ये जाण्यासाठी उभ्या पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे तिथे वाकून आणि सांभाळून खाली खाली जावं लागतं. एवढ्या उंचावर डोंगराळ भागात असून सुद्धा या पायऱ्यांची ग्रीप एकदम परफेक्ट आहे. खा खाली जाताना काहीच त्रास होत नाही. फक्त एवढंच थोडं उंचीला कमी असल्यामुळे वरती आपटण्याची शक्यता आहे, तर तुम्हाला खाली वाकूनच या पायऱ्यांमध्ये खा गुहेमध्ये खाली जावं लागतं. आणि खाली गेल्यानंतर आपल्याला तीन मार्ग बाहेर पडण्यासाठी दिसतात. मुचकुंदी ऋषींचे तिथे जे प्रकट आध्यात्मिक देवस्थान आहे ते या ठिकाणी आहे. हे येथील देवस्थान आहे या गुहेमधील. आणि हे आपल्याला अशा प्रकारे भुयारी मार्ग तीन बाहेर जाण्यासाठी आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारचे बाहेर जाण्यासाठी मार्ग आहेत.
मित्रांनो, बाहेर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे फोटो वगैरे काढण्यासाठी परफेक्ट जागा आहे. आणि उंच डोंगरामध्ये अशी कोरलेली ही गुहा आहे. जे धुकं असल्यामुळे आता दुपारची जवळजवळ बा साडेबारा एक वाजलेले आहे, तर धुकं असल्यामुळे ते तुम्ही पलीकडचं काहीच पाहू शकत नाही.
साडेचार हजार किलोमीटर उंचावरती आहे. गुहेच्या चारी बाजूला दाट धुकं आहे.
हा जो तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतोय तो sakharpa पावस या बाजूचा आहे.
जेमतेम वीस पावलं उंच आपल्याला डोंगर पाहायला मिळतो. त्या पलीकडे
मित्रांनो, समुद्र सपाटीपासून जास्त उंचीवर असल्यामुळे इथे हवासुद्धा खूप जोरात सुटलेली आहे, थंडीसुद्धा लागत आहे.
धुकं आहे. सगळा परिसर धुका झाला. हवा इतकी जोरदार आहे की माणसाला सुद्धा उभं राहताना कठीण जात आहे.
इथे हवा इतकी आहे की साधारणपणे नॉर्मल माणसाला सुद्धा उभं राहताना जरा प्रॉब्लेम होतोय.
ही मुचकुंदी ऋषींची गुहा आहे. इकडचा जो खालीपर्यंत परिसर आपल्याला दिसतोय तो इकडच्या धुक्यामध्ये दिसत नाहीये, तरी सांगतो
मित्रांनो, धुकं असल्यामुळे आप तुम्हाला तर खालचं काहीच दिसणार नाही, परंतु सांगतो की हा जो पट्टा आहे को sahyadri चा, या साईडला पावस, देवरुख यासारखी शहरं येतात.
या साईडला पट्टी आहे, sakharpa देवरुख या साईडचा इकडचा पट्टा आहे.
आणि गुहेच्या समोरच्या बाजूला एक कोकण दरवाजा आहे, म्हणजे आपण कोल्हापुरातून डायरेक्ट कोकणात प्रवेश करतो त्या दरवाजाने.
गुहेच्या समोरच्या दिशेला सुरुवातीला तासाभर आधी एक दरवाजा लागलेला होता, त्याला कल्याण दरवाजा म्हणतात.
तिथे को कोल्हापूरची हद्द संपून कोकणाची हद्द चालू होते. या साईडला पुढे गुहेच्या समोरच्या बाजूला कोकण दरवाजा आहे. तर मित्रांनो, मुचकुंदी नदीचे उगमस्थान आणि मुचकुंदी ऋषींची गुहा पाहिल्यानंतर, तेथील निसर्गाचा आनंद लुटल्यानंतर आम्ही पुन्हा आपल्या गाडीकडे निघालो आहे. तिथून पुढे आम्ही माचाळ गावात जाणार आहे आणि थोडी पेटपूजा करून उलटा धबधबा पाहण्यासाठी जाणार आहे. समुद्रसपाटीपासून जवळजवळ साडेतीन चार हजार फूट उंच असल्यामुळे या धब डोंगरावरून जे पाणी खाली वाहायला जा वाहतं तेच वाऱ्याच्या वेगाने पुन्हा उलटं वरती डोंगरावरती येतं, त्यामुळे ते त्याला उलटा धबधबा असे म्हटले जाते. तर आपण निघूया पुन्हा परतीच्या वाटेला, म्हणजे खाली गाडीपर्यंत आलो त्याच वाटेने पुन्हा डोंगर उतार करून चाललो आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत माचाळवाडीमध्ये. माचाळवाडीतील घरं पाहिली तर एका विशिष्ट प्रकारे बनलेली आपल्याला पाहायला मिळतात, कारण इथे मोठ्या प्रमाणात पाऊस वारा असतो. त्या पाऊस वाऱ्यापासून आपलं संरक्षण करण्यासाठी विशिष्ट प्रकारे बंदिस्त केलेली आपल्याला घरं पाहायला मिळतात. तर तेथील गावकऱ्यांच्या मते ते जे कुंपण करायला घराच्या भोवती वापरतात, तिथे जंगली रानभेंडी भेटते. तर त्या जंगली रानभेंडीचे झाडापासून किंवा त्या काठीपासून हे त्यांच्या घराच्या भोवती कुंपण करून घेतात, जेणेकरून त्यांचं थंडीपासून संरक्षण होईल आणि वाऱ्यापासून संरक्षण होईल.
मित्रांनो, फक्त पंधराशे एकर स्क्वेअर फुटामध्ये गाव वसलेले आहे. तेथील गावकऱ्यांच्या मते इथे कोकणासारखे आपल्याला मोठे मासे वगैरे पाहायला मिळत नाहीत किंवा भेटत नाहीत. पाण्याच्या प्रवाहामध्ये कधीतरी छोटे मासे भेटले तर त्यांना भेटतात.
आता दुपारचे दोन वाजलेत आणि धुकं पाहू शकता तुम्ही. जेमतेम दहा ते वीस पावला अंतर तर फक्त दिसतंय, त्याच्या पलीकडे दाट धुकं आहे, काहीच दिस-, दिसत नाहीये.
तर मित्रांनो, आता दुपारचे अडीच वाजलेत आणि भूकसुद्धा खूप लागले. तर आजचा आमचा प्लॅन होता बिर्याणीचा. तर बिर्याणी आम्ही घरूनच करून आणली होती. काय पोरांनी सकाळी सहा वाजता उठून बिर्याणी बनवली होती, जेणेकरून आमची नऊ वाजेपर्यंत ती बिर्याणी तयार झाली आणि नऊ वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. तर चिकन बिर्याणीचा आनंद घेऊया. तुम्हीसुद्धा या जेवायला.
असं सरळ ठेव, मेला पलटी होईल.
तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो उलटा धबधबा पाहण्यासाठी. उलटा धबधबा हे तेथील एक प्रसिद्ध असे एक ठिकाण आहे. पाहू शकता मित्रांनो, खाली खोल उंच मोठी दरी आहे साडेचार हजार फुटाची, परंतु आपल्याला खालचं काहीच दिसत दिसत नाहीये.
मोबाईल गेला तर येईल काय वर?
आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि धुकं पाहू शकता तुम्ही. हा येथील प्रसिद्ध असा उलटा धबधबा म्हणजे पाण्याचा बघा, पाण्याचा प्रवाह पूर्णपणे उलटा वरती डोंगरावर वाऱ्याने येत आहे. sahyadri ची किमया मित्रांनो, तुम्ही sahyadri त फिरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर माचाळशिवाय येण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तर नक्की कधीतरी माचाळला भेट द्या. हा आहे कोकणातील उलटा धबधबा माचाळ येथील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महेश फॅन्सी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर मित्रांनो, आजचा प्रवास इकडेच थांबवून आता आपण पुन्हा आपल्या घरी निघालो आहे, कारण आता संध्याकाळी चार वाजलेत. जायला आम्हाला एक दीड तास जाईल आणि आमचं संध्याकाळचं तिकीट असल्यामुळे मुंबईला जाण्याचं, सकाळी उतरलो, दिवसभर हा प्रवास आणि संध्याकाळी परत मुंबई, असं असल्यामुळे आम्ही जास्त वेळ इथे काय आता थांबत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल याचा अर्थ व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच आवडला आहे. तर व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कधी माचाळला वगैरे यायचं झालंच तर तुम्ही नक्की येऊ शकता.
आवाज कर ना.